मित्रांनो नमस्कार. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मी ज्ञानेश वाकुडकर. लोकसभेची निवडणूक एका एका दिवसानं समोर येते आहे, जवळ येते आहे आणि त्याचप्रमाणे नव्या आघाडीच्या संदर्भात एन डी एची आघाडी आणि इंडिया आघाडी या दोन्ही आघाड्यांच्या संदर्भामध्ये जरा महत्त्वाच्या काही धक्कादायकसुद्धा बातम्या येत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर भाजपाची जी पहिली यादी त जाहीर झाली उमेदवारांची दोनशे जवळपास एकशे पंच्याण्णव, त्यामध्ये गडकरी राष्ट्रीय नेते जे आहेत भाजपाचे, ते गडकरी आणि राष्ट्रीय अध्यक्षसुद्धा होते, त्या गडकरींचं नाव यादीमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांचं तिकीट कटलं का काटलं जाणार आहे हे असं बऱ्याच दिवसापासून चर्चा होत्या. म्हणजे आतल्या गोटातली माहिती होती की गडकरींना यावेळेस तिकीट मिळणार नाही. पण मुद्दा असा आहे की ते खरंच मिळणार आहे किंवा नाही, तर या संदर्भामध्ये शंका आहेच. पण त्या काही घडामोडी अशा घडलेल्या आहेत की समजा <clears throat> ticket द्यायचं ठरलं नसेल तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की अत्यंत घाई गडबडीमध्ये आधीच्या प्रोग्राममध्ये बदल करून गडकरींची आणि मोदींची भेट नागपूर विमानतळावरती झाली. नागपूर विमानतळावरती भेट झाली, <clears throat> कार्य मोदींच्या कार्यक्रमात बदल करून ती भेट झाली आणि त्यांची चर्चा झाली. आता यामध्ये काय चर्चा झाली असेल, महत्त्वाचा मुद्दा आहे. हवा पाण्याबद्दल ते बोलणार नाही, राजकारणाच्या बद्दल त्यांच्यासमोर त्यांनी जे काय भाजपाला किंवा भाजपाला म्हणण्यापेक्षा सॉरी मोदी आणि शहा यांना काय हवं आहे हे सरळ सरळ गडकरींच्या समोर आहे. कारण असं की गडकरींच्या जवळच्या दोन अधिकाऱ्यांना, दोन गडकरींच्या जवळच्या आणि त्याच खात्याशी संबंधित असलेल्या जवळच्या दोन अधिकाऱ्यांना आत्ताच अटक झाली, दोन तीन दिवसापूर्वी अटक करण्यात आली. इशारा स्पष्ट आहे. पहिल्या यादीमध्ये गडकरींचं नाव नाही, इशारा स्पष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये गडकरी काय करतात तर ते काही दिवसापासून त्यांचे जे स्टेटमेंट्स आहेत आणि अलीकडे ते जास्त बोलायला लागले होते सरकारच्या विरोधामध्ये इशारा इशारो में, त्यामुळे ते काय करतील हेही स्पष्ट आहे. इतर नेत्यांसारखी ते शेपटी घालून बसतील का याच्याबद्दल शंका आहे. त्यांचा लोकसंग्रह किंवा संपर्क म्हणू तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला तर शरद पवारपासून उद्धव ठाकरेपासून सगळ्यांसोबतच आहे. त्याच्यामुळे गडकरी इतके शांत बसतील का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये गडकरींच्या आणि मोदींच्या भेटीमध्ये काय ठरलं असेल, गडकरींना मोदींनी कोणती धमकी दिली असेल, काय सूचना केल्या असतील आणि त्या गडकरी मानतील का, गडकरींच्या समोर कोणते पर्याय उपलब्ध आहेत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे आपण त्यावरती चर्चा करत आहोत. महत्त्वाची गोष्ट अशी की मोदी यांनी काय म्हटलं असेल, त्यांची त्या संदर्भातली किंवा मोदींची इच्छा काय असावी या संदर्भातली एक सूचना तर स्वतः गडकरी यांनीच ती सगळ्यांच्या समोर मांडलेली आहे. ती कोणती की गडकरीच्या मुलाला युवाचं अध्यक्ष करणं, ती गोष्ट जुनी आहे, कधीची आहे हे सांगता येत नाही, पण आता ती प्रसारित झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की गडकरीच्या मुलाला अध्यक्ष करणं, त्यावेळेस गडकरी म्हणाले की गड माझ्या मुलाला तुम्ही अध्यक्ष करणार असाल युवा भाजयु भारतीय जनता युवा मोर्चाचा, तर मी बाहेर जाईन बा, म्हणजे मी राजीनामा देईन. याचा अर्थ काय की ती गोष्ट कळत न कळत आताच का बोलले, जुनी असेल तरी आताच का बोलले, याला कारण आहे की गडकरींच्या ऐवजी नागपूरमधून मुलाला तिकीट द्यायचं आणि गडकरींचा पत्ता कापायचा, अशा प्रकारचं षडयंत्रच म्हणा, राजकीय कटच आहे तो, याच्यात काही वाद नाही. गडकरींना ते माहिती आहे आणि असा राजकीय गेम कसा केला जातो यामध्ये गडकरी सुद्धा आहेतच. गडकरींनी राजकीय नेत्यांचा त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांचा गेम कसा केला हे काही इथे सांगण्याचा विषय नाही, पण तेही त्यात माहीर आहे. अर्थातच मोदी आणि शहा यांचा गेम करण्याचे फंडे पुन्हा आणखी वेगळे आहेत, ते म्हणजे ते एकदम ॲडव्हान्स आहेत, जागतिक पातळीवरती त्यांचा वेगळे फंडे आहेत समजा अशा प्रकारचे. यांचा गेम, हे जे गेम करायचे गडकरी ते राज पॉलिट प्युअरली पॉलिटिकल गेमच आहे, ते ते चालत राहते, पण यांचे गेम फार वेगळे आहेत. असो, तर महत्त्वाची गोष्ट की अशा परिस्थितीमध्ये गडकरींच्या मुलाला लोकसभेचं तिकीट द्यायचं नागपूरमधून आणि गडकरींना बाजूला करायचं, आपोआपच तो काटा निघेल, हा एक मुद्दा आहे. मग अशा वेळेस गडकरी चूप बसतील का, तर मला वाटत नाही. अर्थात त्यांची प्रकरणं काढली जातील हे स्पष्ट आहे. पूर्ती घोटाळा त्यांचा ऐनवेळेवरती काढला होता, दुसऱ्यांदा अध्यक्ष व्हायची वेळ आली त्यावेळेस, तर अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या आधी, तर त्यामध्ये कोणाचा हात आहे हे आता काही लपून राहिल्यासारखं नाही आहे किंवा सगळ्यांना आपण समजू शकता. तसाच आता त्यांच्या दोन अधिकाऱ्यांना, आधी काही लोक अधिकाऱ्यांना अटक झाली, पण आत्ता आत्ता अगदी ताजी अटक दोन अधिकाऱ्यांना झाली करण्यात आली आणि त्यामुळे गडकरींना तो इशारा दिला गेला, याबद्दल वाद नाही. आणि मग गडकरी चूप जर नाही बसले तर गडकरी काय करू शकतात, किंवा मोदी यांनी जर सामंजस्याची भूमिका घेतली की नाही भाई आप भी ठीक रहो हमको भी, कारण अडचणीत आहे भाजपा, अडचणीत आहे भाजपा, अत्यंत अडचणीत आहे, म्हणून त्यांनी बिजू पटनायकच्या सोबत जबरदस्तीनं समझोता करून घेतला. एकशे बारा विधानसभा आहेत त्यांच्याकडे, एकशे शेहेचाळीस पैकी एकशे एकशे बारा विधानसभेमध्ये आमदार असताना एकशे शेहेचाळीस पैकी विचार करा, आणि जे सतत विरोधात होते, म्हणजे विरोधात नाही पण स्वतंत्र होते, बीजेपी पासून वेगळे झाले, ते बिजू पटनायक का शरण जातात? काहीतरी कारण असलं पाहिजे. बारा खासदार आहेत त्यांच्याकडे अठरापैकी, तरी ते समझोता करतात आणि कमी जागा घ्यायला तयार होतात, म्हणजे काहीतरी धमक्या दिल्या असतील, काहीतरी वेगळ्या प्रकारचं ब्लॅकमेलिंग हाय लेवलचं आहे, याच्याबद्दल वाद नाही. अटीतटीचे हे कारण हे सगळे आता घाय धायकोतीला आलेले आहेत, अशा प्रकारचं राजकारण सध्या मोदी आणि शहाची परिस्थिती दिसते आहे. आणि त्यामुळे मग गडकरींच्या समोर जर त्यामुळे ओरिसामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी ते करून घेतलं, त्यामध्ये इकडे चंद्राबाबू नायडूंच्या सोबत सुद्धा जबरदस्तीनं समझोता करून घेण्याचा प्रकार आहे आणि त्यामुळे मोदी शहा धायकुतीला आलेले आहेत, आपली स सत्ता येणार नाही अशी त्यांना भीती वाटायला लागलेली आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण डेंजर झोनमध्ये आहोत हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये गडकरींना एकदमच खाजवण्यापेक्षा किंवा एकदमच शत्रू करून घेण्यापेक्षा त्यांच्याशी काही समझोता केला का, तर समझोता केला जाऊ शकतो, तो अशा पद्धतीनं होऊ शकतो. गडकरींच्या समोरचे पर्याय काय, हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा की गडकरीच्या पोराचं तिकीट त्यांनी स्वीकारायचं गडकरींना लोकसभेला लढवायचं नाही आणि त्यांना ते व्यवस्थित राहिले आणि बरोबर सत्ता आली तर त्यांना गडकरींना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं, अशा प्रकारचा पर्याय गडकरींच्या समोर निर्माण होऊ शकतो. अशा प्रकारची संधी आणि अशा प्रकार सम म्हणजे सामंजस्यानं घ्यायचं ठरवलं तर मोदी सामंजस्यानं घेतील की काय याबद्दल शंका आहे, पण वेळप्रसंगी ते झुकतात सुद्धा, हे आपण बिहारमध्येही पाहिलं, अनेक ठिकाणी पाहिलं. त्याच्यामुळे कारण मोदी च्या वतीनं शहा मग अक्षरशः लोटांगण घालतात, पण त्यांनी ज्या पद्धतीनं इकडे महाराष्ट्रामध्ये अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांना अगदी फाट्यावर बसवलं म्हणतो अशासारखी परिस्थिती केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना जे जे तुकडे टाकले तेवढे चढा आणि चूप बसा अशा प्रकारचं सरळ सरळ त्यांच्याशी वागणं वागणं आहे. अशा परिस्थितीमध्ये एवढे ते असं कसं वागू शकतात? याचं कारण असं आहे की कदाचित ते असं होऊ शकते की गडकरींना मुख्यमंत्री करायचं गडकरींना मुख्यमंत्री करायचं, त्यांच्या मुलाला खासदारकीला उभं करायचं आणि मग हे सेटल होऊन जाईल व्यवस्थित, जे काय होईल पुढे ते होईल, अशा पद्धतीचा एक पर्याय असू शकतो. हा गडकरींच्या समोर ते मानायचं की काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण त्यांच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण जर समजा गडकरींनी हे मानायचं नाही ठरवलं, गडकरींनी असं ठरवलं की मला जेलमध्ये टाकणार असाल तर टाकतो पण मी निवडणूक लढणार, हे जर ठरलं तर मग मी सांगतो महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष त्यांना मदत करतील, गडकरी पुन्हा निवडून येतील याबद्दल वाद नाही, काही केलं तरी मग गडकरी हिरो होतील. संपूर्ण देशामध्ये बीजेपीमध्ये पर्याय, बीजेपीमध्ये दोन तुकडे होण्याची शक्यता आहे. गडकरींनी जर हा निर्णय घेतला आणि त्यांना जेलमध्ये जावं लागेल, मग जावं लागेल, पण कदाचित हे नाही झालं आणि यांचं आतल्या आत काही खिचडी पकत असेल, पण गडकरींनी जर हिंमत केली आणि संघानं जर बॅकिंग केलं तर असं होऊ शकते की भाजपा मध्ये नॅशनल लेवलवरती काहीतरी मोठ्या घडामोडी होऊ शकतात, भाजपाचे तुकडे सुद्धा होऊ शकतात आणि एक तुकडा तो बीजेपीच्या सोबत राहील, तो अलायन्स करेल किंवा स्वतंत्रपणे लढेल, पण मोदींच्या विरोधामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदींना अडवणं, मोदींचा रथ हा दोनशेच्या सव्वा दोनशेच्या वर जाऊ न देणं, सॉलिड मेजॉरिटी मेजर मोदींना न मिळू देणं, हे संघाचंही आजच्या का आजच्या परिस्थितीमधलं संघाचंही पहिल्या क्रमांकाचं ध्येय आहे, मोदींचंही आहे, सॉरी आपल्या गडकरींचंही आहे. मी सांगतो राजनाथ सिंग पासून बीजेपी अनेक लोकांचं तेच आहे. आणि त्यामुळे मग अशा परिस्थितीमध्ये <clears throat> की हा एक पर्याय गडकरींच्या समोरचे पर्याय, त्या दृष्टीने जर आपण विचार केला तर गडकरींच्या समोरचे पर्याय एकतर सध्या चूप राहणे, तिकीट मुलाला देत आहेत तर मुलाला देऊ देणे, आपण मुख्य पण ते बार्गेनिंग केलं असेल तर, आणि मोदी त्याला तयार होतीलच याची शक्यता जरा कमी वाटते, पण काही सांगता येत नाही, कारण ते त्यांची शेपटी आता मोदींची शेपटी ही फार मोठ्या याच्या त्या लाकडाच्या फटीमध्ये आलेली आहे. त्यांनी स्वतःहूनच खोटी उपाडपणा केलेला आहे आणि त्याची फळं आता त्यांना भोगावी लागत आहेत. संपूर्ण देश पातळीवरती भाजपाची फार धुळदाण होणार आहे, मी सांगतो तुम्हाला, संघाची सुद्धा धुळदाण होणार आहे. ते तीन महिने थांबा, नाही तर समजा तरीही चुकीनं समजा भाजपाची म्हणजे मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर या देशाची धूळधाण होणार आहे. याच्या दु याच्यापेक्षा दुसरं काही तिसरं काही होणार नाही. आणि त्यामुळे गडकरी काय निर्णय घेतात हे त्यांच्यासमोरचे पर्याय आहेत. एकतर मुलाला तिकीट देणं, आपण बाजूला राहणं, मुख्यमंत्रीपद मिळालं तर ते घेणं, नाहीतर मग राज्यपाल होणं. समजा तशी काही परिस्थिती नाही तर हिरो व्हायचं असेल, व्ही पी सिंग व्हायचं असेल तर ते बाहेर येतील आणि बाहेर झाले म्हणजे जेलमध्ये जायला न घाबरता जर बाहेर आले तर गडकरी हे मोठे नेते, नॅशनल पातळीवरचे एक मोठे नेते, नवे व्ही पी सिंग सारखे ती भूमिका पार पाडू शकतील आणि मग ते काहीही होऊ शकते. त्या बाबतीमध्ये मग त्यांना कुठलाही चान्स येऊ शकतो, काहीही होऊ शकते आणि सत्तेमध्ये ते पुन्हा येऊ शकतात आणि बी जे पीला वाचवतील काही प्रमाणामध्ये ते, आणि त्या दृष्टीनं देश वाचवण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांची मदत होईल अशा प्रकारची परिस्थिती एकंदरीत आहे. आणि त्यामुळे त्या भेटीमध्ये काय ठरलं हे आपल्याला माहीत नसलं तरी गडकरींच्या समोरचे हे मोजके पर्याय आहेत. ते नेमकी कोणती भूमिका घेतात हे आता लवकरच कळेल आपल्याला. एक पंधरा दिवस वाट पाहावी लागेल आपल्याला फार तर. पण देशाचं राजकारण फार मोठ्या स्पीडनं बदलते आहे. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. आणि आपल्या आपल्याला जर काही यातून वाटत असेल, आपल्या मनात जर काही वेगळे पर्याय दिसत असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये टाकलं तर आम्हालाही त्या दृष्टीनं आपली मतं मांडायला आणि त्यातून जरा विश्लेषण करायला सोपं जाईल. धन्यवाद. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.